तुम्हाला, मला आणि आपल्या पुढच्या पिढीला मिळेल अशा दृष्टिकोनातून हा उपक्रम आपण पुढे न्यावा अशी आपणा सर्वांना विनंती आहे. असं एक उत्तर म्हणून या सगळ्या गोष्टी करण्यात आल्या. माझ्या अगोदर बऱ्याच जणांनी जे प्रश्न विचारले त्या प्रश्नांचं वेगवेगळं उत्तर आहे. मी यासाठी म्हटलं की ज्या शेट्टेंनी माझं घर, माझं गावचं घर, माझी कदाचित कॅपॅसिटी आहे आणि म्हणून आम्हाला
और जो हॉट वाटर पावर है, पैनल है, वो निकाल के उसके बाद मैं उसी जगह पे सोलर लगा के।
सध्या आमच्याकडे वॉटर हीटिंग सिस्टीम आहे जी सोलारची आहे. तर आता हा जो तुमचा प्लांट आहे तो लावल्यानंतर ती आम्ही एनर्जीचा लाभ घेऊ शकतोय का? म्हणजे वॉटर हीटिंग पण त्यात आम्हाला अवेलेबल होऊ शकतंय का? हा आमचा प्रश्न आहे.
वॉटर हीटिंग सिस्टम कम्प्लीटली नहीं उसका वो एक्चुअली वहाँ पे आके चेक करना पड़ेगा. जो ऑलरेडी हम लोग 70-80 सोसाइटीज में कर चुके हैं डोंबिवली में ही, तो और भी सोसाइटीज़ का करेंगे हम लोग.
ठीक है, उसके बाद मेरा सोसाइटी में सोलर हीट वाटर है.
एक्सेस येणार ते पण पुढच्या महिन्यात कॅरी फॉरवर्ड होतं. मान्सूनमध्ये कदाचित कमी होईल, ते युजअप होतं. आता समजा मार्चला, 31 मार्चला तुमच्याकडे जर एक्सेस उरलेला असेल, हां, तो पॉवर बँकिंगचा कॉन्सेप्ट आहे.
काय होतं?
2 मिनटं घेतो. पॉवर बँकिंगचा कॉन्सेप्ट फार वरती ते बघायला लागतं. दुसरी गोष्ट, त्याची स्ट्रेंथ आहे का तेवढं वेट घेण्याची. आणि जेवढा आमचा एक्सपिरियन्स आहे, ॲस्बेस्टॉस शीट असताना तेवढी स्ट्रॉंग नसते. जुनी ॲस्बेस्टॉस शीट जस्ट जस्ट हात लावला की तुटून जाते. So metallic sheet definitely we can do. माझी ओळख केल्याप्रमाणे मी संस्थापक आणि CEO आहे पेरिऊर्जा एनर्जीचा. आम्ही एक नवी मुंबई बेस्ड कंपनी आहोत. वाशीमध्ये ऑफिस आहे आमचं. आम्ही गेली 7 वर्ष सोलार एनर्जीमध्ये काम करतो आहे. 2016मध्ये एक रँडम टिडबिट आहे, I don't know किती लोकांना त्याचा इंटरेस्टिंग वाटेल, की इलेक्ट्रिसिटी हा एक कॉन्करंट सब्जेक्ट म्हणतात.
आणि म्हणूनच मला असं वाटतं, नामदार रवींद्र चव्हाण यांनी नुसती चमकदार योजना तुमच्यासमोर कागदोपत्री ठेवलेली नाही, तर एक संवाद सुद्धा, प्रॅक्टिकल संवाद सुद्धा इथे घडवून आणणार आहेत, जेणेकरून आपल्या सगळ्यांना कळेल की सौर ऊर्जेतून वीज निर्माण करून सोसायटीला गरम पाण्याचा पुरवठा करता येईल का, असाही प्रश्न असू शकतो.
2 वर्षात महाऊर्जाकडे GCRT रूफटॉप जी योजना होती सेंट्रल गव्हर्नमेंटची, ती महाऊर्जाने इम्प्लिमेंट केलेली आहे आणि या 2 वर्षामध्ये महाऊर्जाने महाराष्ट्रभरामध्ये 105 मेगावॅट एनर्जी म्हणजे सोलार प्रोजेक्ट घरावर.
बैटरी लगेगा क्या? तो जितना भी डिस्कशन हम लोग कर रहे हैं, this is all the grid connected rooftop solar. Off grid और ऑन ग्रिड दो टाइप का रहता है। तो हम लोग जितना डिस्कशन अपना चल रहा है वो ग्रिड कनेक्टेड का है। तो नेट मीटर जो है वो तो ये अपने आप में एक एग्जांपल है कि 2014 से 2024, 10 साल में हमने ऑलमोस्ट 30 टाइम्स सोलार का ग्रोथ हुआ है। अब ये सिर्फ सोलार का है, जिसमें महाराष्ट्र का सोलार जनरेशन आप देखेंगे तो 4870 मेगावाट है। ये डेटा जो है लास्ट जून का है, जून 23 का है। तो ये जो है हमने बोले, पहला जो क्वेश्चन वो रहता है कि सोलार सच में काम करता है नहीं करता है, तो ये उसका एक आंसर है। I think अभी वो क्वेश्चन नहीं होना चाहिए कि सोलार काम करता है। ये एक सोलार पॉलिसी है डोंबिवली के लिए कि पूरा डोंबिवली में कोई भी घर बचना नहीं चाहिए जहाँ पे सोलार नहीं लगना चाहिए। डोंबिवली में पहले भी जो है दादा ने जो लोड शेडिंग के इशूज थे।
खरं तर डोंबिवली शहरामध्ये जे जे सुरू होतं ते संपूर्ण महाराष्ट्रात आणि जगामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन हे नेहमीच मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं. आज डोंबिवली शहराने आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी,
Akarti society, Hariganesh society,
त्याचबरोबर त्याच सगळ्या व्यतिरिक्त आपण सर्वांनी पाहिलं असेल की सर्व डोंबिवलीतील असणाऱ्या गृहनिर्माण सोसायट्यांना एक वेगळा उपक्रम हा सर्वांनी हाती घेतला आहे.
Ganesh group.
ग्रीन एनर्जी ही प्रोड्यूस करण्याच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधानांनी जे आव्हान संपूर्ण देशामध्ये केलं, कुसुम योजना असतील, या सर्व योजनांच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये सर्व ठिकाणी अपारंपरिक ऊर्जा मोठ्या प्रमाणामध्ये कशी निर्माण करता येऊ शकते यासाठी देशभरामध्ये विविध योजना आणि उपक्रमांच्या माध्यमातून काम केलं जातं आहे. डोंबिवली शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गृहनिर्माण सोसायट्याज आहेत आणि या सर्व सोसायट्यांमध्ये जे कॉमन मीटर्स असतात की ज्यामध्ये पाण्याचं मोटर्स असेल, स्टेअरगेसच्या लाईन्स असतील किंवा सोसायटीच्या परिसरामध्ये स्ट्रीटलाईट्स असतील, यासाठी वापरले जातात. यांना कमर्शियल पद्धतीने बिल आकारणी ही MSCBच्या माध्यमातून होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वीज भरणा हा या सोसायटीतील मेंबर्सना करावा लागतो आणि म्हणून एक अभिनव योजना ही डोंबिवलीमध्ये करावी असा विचार करण्यात आला आणि काही कंपन्या ज्या आहेत की यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतात अशा सर्व कंपन्यांशी, MSCBच्या सर्व अधिकाऱ्यांशी, या सर्वांशी बोलणं करून जवळजवळ 2000 युनिट ज्या ज्या सोसायटींचं बिल हे आकारणी होते अशा सर्व सोसायटींना या ठिकाणी आमंत्रित केलं गेलं आणि या सर्व सोसायटींच्या रूफटॉपला जर आपल्याला सौर ऊर्जेच्या माध्यमातून, नेट मीटरिंगच्या माध्यमातून वीज आपल्याला देता येऊ शकली तर सर्वांचा फायदा होईल. गृहनिर्माण सोसायटी की या ज्या कंपन्या आहेत की या कंपन्या ज्या आहेत या कंपन्या याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणार आहेत, त्यामुळे पूर्ण इन्व्हेस्टमेंटची जबाबदारी जी आहे ती कंपनीची आहे आणि ती कंपनीच पूर्णच्या पूर्ण इन्व्हेस्टमेंट करणार आहे. त्यामुळे याचा भार हा कोणताही गृहनिर्माण सोसायटीवरती येणार नाही आणि येणारे जे वीज बिल आहे त्या वीज बिलामध्ये सुद्धा गृहनिर्माण सोसायटीजना ते वीज बिल कमी येणार आहे, हेही आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे.